नमस्कार मित्रांनो, मी श्री DB PATIL. प्रथम आपले स्वागत. हा पहिला व्हिडिओ प्रसारित करीत आहे. वरिष्ठ वेतन श्रेणी आणि निवड वेतन श्रेणीबद्दल आवश्यक माहितीचे संपूर्ण व्हिडिओ याच चॅनलवर डॉक्युमेंटरी सिरीज व्हिडिओ प्रसारित होतील. त्यासाठी तुम्ही काय करावे म्हणजे तुमचा फायदा होईल ते पाहावे, कारण तुम्ही कोणत्याही जिल्ह्यातून हा व्हिडिओ बघत असतील तर चॅनल सबस्क्राईब करा असे मी सांगणार नाही, कारण सबस्क्राईब केल्याने मला खूप लाभ होतो असे पण नाही. हा व्हिडिओ अर्धवट पाहिला तर महत्त्वाची माहिती तुम्ही गमावू शकता, म्हणून शेवटपर्यंत नक्की पहा. आणि हो, मी सांगितलेल्या बाबी ह्यांची सत्यता पडताळणीसाठी अधिकृत वेबसाईट आहे, तिथे पण आपण तपास करावे ही नम्र विनंती, कारण या व्हिडिओतून तुम्हाला काय शिकायला मिळेल त्याची संपूर्ण माहिती समजणार आहे. वरिष्ठ वेतन श्रेणीसाठी प्रशिक्षण का आवश्यक आहे? राष्ट्रीय शिक्षण धोरण दोन हजार वीस आणि राज्य अभ्यासक्रम आराखडा दोन हजार चोवीस याचा शिक्षकांच्या भूमिकेशी काय संबंध आहे? दहा दिवसांच्या प्रशिक्षणात नेमकं काय शिकवलं जाणार आहे? प्रशिक्षणाची परीक्षा, चाचण्या, गटकार्य आणि प्रकल्प कसे असतील? उत्तीर्ण होण्यासाठी कोणते नियम पाळावे लागतात? एक चूक तुमचं प्रशिक्षण पुन्हा करायला लावू शकते, ती कोणती आहे? आणि शेवटी हे प्रशिक्षण तुम्हाला एक वेतनवाढीचा टप्पा तर देईलच, पण एक प्रेरणादायी शिक्षक म्हणून पुन्हा उभंही करेल. बारा वर्षांची सेवा पूर्ण झाल्यावर वरिष्ठ वेतन श्रेणी मिळवण्यासाठी हे प्रशिक्षण घेणे बंधनकारक आहे. हे प्रशिक्षण तुम्हाला सध्याच्या आणि भविष्यातील शैक्षणिक बदलांशी जुळवून घेण्यास मदत करेल. तसंच नवीन शिक्षण पद्धती आत्मसात करण्यासाठीही हे फारच उपयुक्त ठरेल. प्रशिक्षणात राष्ट्रीय शिक्षण धोरण दोन हजार वीस आणि राज्य अभ्यासक्रम आराखडा दोन हजार चोवीस यावर विशेष भर दिला जाईल. प्रशिक्षणाचे मुख्य उद्देश: नवीन शिक्षण धोरणे आणि अभ्यासक्रम समजून घेणे, शिक्षणाचा अधिकार म्हणजेच आरटीई कायदा आणि विविध सरकारी योजना शाळेत प्रभावीपणे लागू करणे, शाळेची गुणवत्ता सुधारण्यावर भर देणे, शिकवताना एकविसाव्या शतकातील कौशल्ये आणि नवनवीन पद्धतींचा वापर करणे, शाळेतील नोंदी आणि रेकॉर्ड्स यांची अद्ययावत माहिती मिळवणे, शाळेतील समस्या सोडवण्यासाठी प्रकल्प, नवोपक्रम आणि कृती संशोधन वापरणे, विद्यार्थ्यांचे मूल्यांकन करण्याच्या विविध पद्धती शिकणे, शाळेचे काम सोपे आणि जलद करण्यासाठी माहिती तंत्रज्ञानाचा उपयोग करणे, शिक्षकांना सतत स्वतःचा व्यावसायिक विकास करण्यासाठी प्रोत्साहन देणे, गटचर्चा करून शिकवण्यातील अडचणी सोडवणे. प्रशिक्षणाचे स्वरूप आणि महत्त्वाचे नियम. हे प्रशिक्षण सलग दहा दिवस प्रत्यक्ष वर्गात घेतले जाईल. प्रत्येक दिवसाची सुरुवात परिपाठाने होईल. त्यानंतर आदर्श शाळा या विषयावर एक व्हिडिओ दाखवण्यात येईल. हा व्हिडिओ तुम्हाला शिक्षकी जीवनात नवा दृष्टिकोन देईल. मोठ्या सुट्टीनंतर एक प्रेरणादायी व्हिडिओ दाखवला जाईल. या व्हिडिओतून तुम्हाला स्वतःमधील ऊर्जा आणि उद्दिष्टांची जाणीव होईल. दररोज पाच सत्र असतील आणि प्रत्येक सत्रात वेगवेगळ्या विषयांवर अभ्यास केला जाईल. सर्व सत्रांना उपस्थिती अनिवार्य आहे.
मूल्यांकन प्रक्रिया. प्रत्येक सत्रानंतर ऑनलाईन बहुपर्यायी चाचणी घेतली जाईल. प्रशिक्षण संपताना एक लेखी परीक्षाही होईल. ऑनलाईन चाचणीत किमान पन्नास टक्के गुण मिळवणे आवश्यक आहे. एकदा सबमिट केलेली चाचणी पुन्हा सुरू करता येणार नाही. वेळेत चाचणी न दिल्यास ती पुन्हा देता येणार नाही. प्रत्येक सत्रानंतर सुलभकांबद्दल ऑनलाईन अभिप्राय देण्याची सोय असेल. स्वाध्याय आणि प्रकल्प. प्रशिक्षणादरम्यान पाच स्वाध्याय गटात चर्चा करून एकत्रित लिहून सादर करावे लागतील. प्रत्येक गटाचा एकच लेखन असेल आणि त्याचे गुण सर्वांना सारखे मिळतील. प्रशिक्षण संपल्यानंतर पुढील चाळीस दिवसांत वैयक्तिकरित्या आणखी पाच स्वाध्याय पूर्ण करून जमा करणे आवश्यक आहे. याशिवाय एक नवोपक्रम, प्रकल्प किंवा कृती संशोधन अहवाल लिहून सादर करावा लागेल. सर्व गटकार्य, स्वाध्याय आणि प्रात्यक्षिके फुलस्केप कागदावर हाताने लिहिलेली असावीत. उत्तीर्णतेचा निकष. प्रशिक्षणादरम्यान आणि प्रशिक्षणानंतरच्या दोन्ही मूल्यांकन प्रक्रियेत किमान पन्नास टक्के गुण मिळवणे बंधनकारक आहे. हे गुण न मिळाल्यास भविष्यात पुन्हा नोंदणी करून शुल्क भरून प्रशिक्षण पूर्ण करावे लागेल. शेवटी एकच गोष्ट लक्षात ठेवा, शिक्षक घडतो तेव्हा राष्ट्र घडतं. या प्रशिक्षणातून तुम्ही फक्त वरिष्ठ वेतन श्रेणीसाठी पात्र ठरणार नाहीत, तर एक उत्कृष्ट, समर्पित आणि दूरदृष्टी असलेले शिक्षक म्हणून घडाल.